शेतकरी बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. राज्यात पाऊस जाणार सुट्टीवर, तर या जिल्ह्यात पुढील चार ते पाच दिवस मुसळधार पावसाचा अंदाज काय आहे, सविस्तर अपडेट पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. सध्या काही ठिकाणी आपल्याला पाऊस सुरू आहे, ते जिल्हे कोणते आहेत पाहूया सविस्तर माहिती आणि त्यानंतर पाऊस सुट्टीवर कधी जाणार हे देखील आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सध्या आपल्याला पावसाचा अंदाज पाहिला तर सध्या पाऊस आपल्याला इकडे नागपूरचा काही भाग, गोंदिया आणि चंद्रपूरमध्ये पाऊस सक्रिय आहे. खास करून इकडे लातूरचा काही भाग, माजलगाव, बीड, केज या ठिकाणी देखील हलक्या मध्यम पावसाची संततधार सुरू आहे, तर काही ठिकाणी जोरदार पाऊस बरसत आहे. इकडे सोलापूरमध्ये पंढरपूर, इंदापूर, करमाळाचा काही भाग या ठिकाणी देखील सध्या पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होऊन काही ठिकाणी रिमझिम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस सुरू आहे. तर इकडे मालेगाव, धुळेचा काही भाग, नाशिक, इगतपुरी, खोपोली, मुंबई, निफाड या ठिकाणी देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस सध्यापणे आपल्याला बरसताना पाहायला मिळत आहे. ढगाळ वातावरण पाहिलं तर ढगाळ वातावरण बऱ्याच बहुतांशी पट्ट्यात पाहायला मिळत आहे. नांदेड, लातूर, सोलापूर, बीडच्या बऱ्याच ठिकाणी आज पावसाला सुरुवात झाली आहे. यानंतर पुढील वातावरण कसं राहील हे देखील पाहूयात. पंचवीस जुलैला देखील म बऱ्याच ठिकाणी पाऊस सक्रिय राहील. हा पाऊस विदर्भ, मराठवाड्यात काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा राहील. यानंतर सव्वीस जुलैचा अंदाज पाहिला तर सव्वीस जुलैला फक्त नागपूर आणि गोंदिया आणि अमरावतीच्या काही भागांमध्ये हा पाऊस सक्रिय राहील. सत्तावीस जुलैला आपल्या गोंदिया, नागपूर, अमरावती, चंद्रपूरच्या काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस राहील आणि मराठवाड्यात वातावरण कोरडं राहून फक्त तुरळक प्रमाणात पाऊस राहील. अठ्ठावीस एकोणतीस जुलैला आपल्याला अठ्ठावीस जुलैला एकदम मुसळधार पाऊस हे अकोला जिल्ह्यात पाहायला मिळणार आहे. अकोला, अमरावतीचा काही भाग या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. जळगाव, धुळे आणि नंदुरबारच्याही देखील काही भागांमध्ये मुसळधार पाऊस राहील. यानंतर तीस तीस जुलैला देखील काही ठिकाणी पाऊस राहील आणि यानंतर एक दोन ऑगस्टला देखील आपल्याला काही पावसाची पावसाची उघडीप ही पाहायला मिळणार आहे, तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. दोन ऑगस्टला गोंदिया, नागपूरच्या काही भागात मुसळधार पाऊस राहील. नाशिक, पुणे देखील मध्ये पाऊस राहील. यानंतर आपल्याला सात ऑगस्टपासून राज्यात पावसात खंड पाहायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.